चांदाची गौरी आले माहेरा देखल्या चांदाची गतले कोणी कने उठारे मालिया बैल झुपारे राताला.
घेवाल्या कुदलपाटी सर्वावी खनया.
पंडारे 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 इटुराया चिनागारी. असले रे कसले
मागणे वाला जगाच्या वेगळे.
राजांना दोघे बहिणी गप्पानी जायचं.
आमच्या मालेरशी पडली मुशी, जल्ली मिशी जल्ली मिशी.
नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मी जीवन, आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस, आज सोमवती अमावस्या आहे आणि आज पिठोरी अमावस्या सुद्धा आहे. गेल्या वर्षी सुद्धा मी माझ्या सासरवाडीत आलो होतो, आज सुद्धा आलेलो आहे आणि आज पिठोरी गौर आपल्याला पाहायला मिळेल. माझ्या सासरवाडीत पिठोरी गौरीचा हा उत्सव सोहळा साजरा केला जातो आणि आज तो आपल्याला पाहायला मिळणार आहे. पिठोरी गौरीची गाणी, नृत्य प्रकार पिठोरी गौरीला इथे नाचतात वगैरे. आमचे सगळे नातेवाईक या ठिकाणी येतील. हे बघा, या ठिकाणी जमा होत आहेत सगळेजण नातेवाईक वगैरे आणि पिठोरी गौरीची आता पूजा केली जाईल. आपल्याला गेल्या वर्षीचा सुद्धा व्हिडिओ बघायला मिळाला असेल, पण या वर्षीचा आवर्जून बघा. पिठोरी गौरीची गाणी ऐकायला मिळतील आणि छान असा गौरीला आता आणलं जाईल आणि इथे बसवलं जाईल. चला, मी यांची तयारी चालू आहे ती दाखवतो आपल्याला.
गोंडे मिरवत आली दारी घातलेच कोणी कने. गोंडे मिरवत आली गोंडे मिरवत आली. दारी घातले चौकोनी कणे चौकोनी कणे वसनीचा बागले श्री गोंडे मिरवत आली. गौरी आल्या माया शरणे चंद्राये तुम्ही कन्ये गाला गरवायत्याई तुम्ही कन्ये गाला देवल्या चांदाशी गौरी आले मायरा देखल्या चांदाशी. शेसुवरी ते पुत्रो मागिते पुत्रो राण्या गौरदेवीचा हे पुत्रो राण्या गौरदेवीचा. एका गभीर मनाची सात जणी सुना एका गभीर मनाचे सात जणी सुना एक होती गिरजाबाई तप करे चांदा सूर्या एक होती गिरजाबाई कानाई बायरू दारीचा एरंडू दारीचा एरंडू कैशेनी मोरू गौराय कानाई बाय. गौरायचा बापाला गौरायचा बापाला येऊनी बैसला वटीच्या माला हो गौराय कानाई बायरू. गौरायचा बापाला गौरायचा बापाला येऊनी बैसला वटीच्या माला हो गौराय कानाई बाय. सारी गतलेच कोणी कनेच कोणी कने गौरी आल्या मायरा घरणे जान्हवी तुम्ही शन केरलावा घरणे जान्हवी. गौरी आल्या मायरा घरणे ज्येष्ठाय तुम्ही आरते उजला घरणे ज्येष्ठाय तुम्ही आरते उजला देखल्या चांदासी गौरी आल्या मायरा देखल्या चांदासी गौरी आल्या मायरा घरणे धनेश्री तुम्ही कन्ये घाला घरणे धनश्री तुम्ही कन्ये घाला देखल्या चांदा. पारेचे घर परसन झाली देव का बाई घरा धावत आली घरा धावत आली देखल्या चांदासी गौरी आले मायरा देखल्या चांदासी.
वाच पिरेर देखल्या चांदाशी गौरी आले मायरा. उठ आता, उठ. बघ देखल्या चांदाशी गौरी आल्या मायरा. तले चौकोनी कने चौकोनी कने त्यावर आदलिले पारवेचे पिले पारवेचे पिले घर परसन झाली लताबाई ताली घरा धावत सवासणीचा वर्ग गोंडे मिरवत आली चौकोनी कने त्यावर आदलिले पारवेचे पिले पारवेचे पिले घर परसन झाली जयश्री घरावताली घरावताली सवासणीचा मार्ग जयश्री गोंडे मिरवत आली गोंडे मिरवत आली. चौकोनी कने चौकोनी कने त्यावर आदलिले पारवेचे पिले पारवेचे पिले घर परसन झाली घरा धावत आली.
चला, आपल्याला पाहायला मिळालं की गौराईला आणलं गेलं, पिठोरी गौर आले आणि तिचं पूजन सुद्धा झालं. आता थोड्या वेळाने इथे नृत्य प्रकार असणार आहे. आणि आता आपण जातोय ते म्हणजे शेजारी सुद्धा आपले जयवंत भाऊ आहेत कालेकर, यांच्याकडे सुद्धा पिठोरी गौर आलेली आहे, ती आपण बघायला जाऊया. आपण जयवंत भाऊ कालेकर यांच्या निवासस्थानी आलेलो आहोत आणि या ठिकाणी सुद्धा पिठोरी गौर ही बसली असेल आपल्याला पाहायला मिळते. बघा, पिठोरी गौरीचं पूजन या ठिकाणी करतायत. आता थोड्या वेळाने इथे सुद्धा छान अशा पिठोरी गौरीची गाणी आपल्याला ऐकायला मिळतील. पिठोरी गौरीला आणलं गेलंय आणि या ठिकाणी पूजन वगैरे चालू आहे.
कारणे गौरबाईचे वंश शिपाचे कारणे उठारे मालिया बैल झुपारे राताला. लागलीची पाना ग येऊ दे माझ्या गौरबाईच्या वंशेला. जोगण भरिले ग जोगण भरिले ग शेनीची शेनीची बटी तरी जोगण लाविली ग लाविली ग जोगण लाविली ग शेनीची शेनीची बटी तरी जोगण लाविली ग जोगण लाविली ग जोगण लाविली ग शेनीची शेनीची बटी तरी जोगण लाविली ग. मारिली ग जोगण मारिली ग येताची सरी तरी.
गौराले कुरवालिनी रात्री नाचाया का नाही आली ग. घेवाल्या कुदरपाटी चढवावी खनया, वाड्याची ले ग भागली ग. शिकले देव बैसले
फेरी झाली विठ्ठलाची ग. अशी पंढरी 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 ग, अशी पंढरी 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 ग. सखूबाईची अशी पंढरी झाली दोरी ग, फेरी झाली सखूबाई ग. दुरी ग फेरी झाली सखू. अशी पंढरी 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 ग, इटुरायाची नगरी नगरी ग. अशी पंढरी झाली जुनी ग, फेरी झाली मीराबाई ग. मीराबाई मीराबाईची अशी पंढरी झाली जुनी ग, फेरी झाली मीराबाईची ग. जुनी ग. अशी पंढरी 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 ग, अशी पंढरी पंढरी पंढरी.
अशी पंढरी झाली दोरी ग फेरी झाली ज्ञानेश्वराची ग. अशी पंढरी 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 गाई तुराया नगरी नगरी ग. अगं एवढा निरोप सांग माझ्या लाडक्या बाबाला. अगं एवढा निरोप सांग माझ्या लाडक्या बाबाना. आणि कधी येणार न्यायला मला गौरीच्या सणाचा. आणि कधी येणार न्यायला मला गौरीच्या सणाचा.
सोनारावली सोनारावली मला झुंबर गरवा.
सोनारावली मला झुंबर गरवा.
माहेर दिश माझा सोनारावली सोनारावली मला झुंबर गरवा.
माहेर दिशे माझा सोनारावली सोनारावली माझा झुंबर गरवा.
हला हला. ह्या कोटी चंद्र गवाली बाई खेळया निघाली.
दाकोटी चंद्रगवाली माझी खेळया निघाली.
आणि खेळता रंगता गोविंदानी दर्याला पालवू.
खेळता रंगता गोविंदाने दर्याला पालवू.
आणि सोर रे सोर गोविंदा मजलासा पालवू.
सोड रे सोड गोविंदा मजलासा पालवू.
आणि तुझ्या रे पायी वैतकी जाईन मी दर्यात.
तुझ्या रे पायी वैतकी जाईन मी दर्यात.
कृष्णा घाली ते लोलना.
कृष्णा घाली ते लोलना.
यशोदाली श्री रावण. यशोदाली श्री रावण.
यशोदा आली श्री रावण.
काय रे बाला पाहिजे तुझला देईन हाणून.
काय रे बाळा पाहिजे तुला देईन आणून.
काय रे बाला पाहिजे तुझला देईन हाणून.
काय रे बाळा पाहिजे तुला देईन आणून.
आई म्हणा चंद्रामध्ये पकडून.
आई म्हणा चंद्रम दे पकडून म्हणा.
आई म्हणा चंद्रामध्ये पकडून.
आई म्हणा चंद्रम दे पकडून.
त्याचा घोडा रे बनवून.
त्याचा घोडा दे बनवून.
असले रे कसले मागणे बाला जगाच्या वेगळे.
असले कसले मागणे बाळा जगाच्या वेगळे.
कृष्णा घाली ते लोलना.
कृष्णा घाली ते
कृष्णा घाली ते लोलना.
कृष्णा घाली ते लोलना.
यशोदा आली शी धावून. काय रे बाला पाहिजे तुझला देईन हाणून.
काय रे बाळा पाहिजे तुला देईन आणून.
गंगा जमुना दोघे बहिणी गप्पारी जाय जुईवाय. गंगा जमुना दोघे बहिणी गप्पारी जाय जुईवाय. माशाने मारला दणका गप्पारी दणका गप्पारी. गौरीचा कोल्याची पोर एक नकऱ्याची तया उभीच आहे. कोल्याची पोर एक नकऱ्याची उभीच आहे.
गौरी गेली पुढे, गौरी गेली पुढे बेनकी बरोबर.
गवल्याची येसू नखऱ्याची तया उभीच आहे. गवल्याची येसू नखऱ्याची तया उभीच आहे.
गवळ्याची येसू नखऱ्याची तया उभीच आहे. गवळ्याची येसू नखऱ्याची तया उभीच आहे.
नेसाली पैठण सारी गप्प दरवाऱ्याने जाय. नेसाली पैठण सारी गप्प दरवाऱ्याने जाय.
नेसाली पैठण सारी गप्पा वाऱ्याने जाय. नेसाली पैठण वाऱ्याने जाय.
दम लागलो.
अंगात चोली गजनीची गौराई टुमकत जाय. अंगात चोली गजनीची गौराई टुमकत जाय.
अंगात चोली गजनीची गौराई ठुमकत जाय. अंगात चोली गजनीची गौराई ठुमकत जाय.
डोक्यात येणी आबोलीची गौराई हसत जाय. डोक्यात येणी आबोलीची गौराई हसत जाय.
डोक्यात वेणी आबोलीची गौराई हसत जाय. डोक्यात वेणी आबोलीची गौराई हसत जाय.
विठोबा उभा ग वाळवंटी.
उभा उभा गे वाळवंटी.
सोनियाची कंठी विठोबा उभा वाळवंटी, दारी झाड भेलीचा, मंदिर शंकराचा दारी झाड बेलाचा, विठोबा उभा वाळवंटी. उलउलवाणी टेंबुरवाणी पाण्याची गंगाला, देवा तुझ्या
आंगोलीला, देवा तुझ्या आंगोली.
नाहीतर जनीच्या घरी जाशील, नाहीतर जनीच्या घरी जाशील,
लांबन बोला, लांबन बोला.
नाहीतर जनीच्या घरी जाशील, नाहीतर जनीच्या घरी जाशील, जनीचा थंड पाणी घेशील, जनीचा थंड पाणी घेशील. वहिनी आहे? उलउलवाणी टेंबुरवाणी पाण्याची गंगाला, देवा तुम्हा अंगोलीला, देवा तुम्हा अंगोलीला. काय धरू गणपती सणाचे ग बाई, गणपती सणाचे, साखरीचे केले लाडू वारू कोणाला ग बाई, वारू कोणाला.
बंधू
आले दोरक्याला
जुरते मनाला ग बाई, जुरते मनाला.
डबा बाई डबा साखरीचा डबा, रामाच्या देवला बसली. बघ बघ
आपण आपण सारखं मन फिरवू नका मपसा.
काही नाही.
तिसरी आरत कोण घेऊन आली श्रीरामाची सीता, आमच्या मालेरशी पडली मुशी, जल्ली मिशी जल्ली मिशी.
पाहू नको कोणी मला दिष्ट लागते, पाहू नको कोणी दिष्ट लागते, मी एकली चौपरी नाचते, मी एकली चौपरी
माझ्यावर परशिवा नाचते मी. आमच्या चुलीवर भाजला पापड, सकाळ श्रावणीच्या नवऱ्या मा
बशी बाय बशी काचीची बशी, रामदास बोट बुराली कशी, ईट बाई ईट मातीचा ईट, नवरो शांता बाई.
काळ्या मातीवर डिंगला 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 गसये, काळ्या मातीवर डिंगला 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 गसये, सायबा रे तुझा बंगला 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 गसये, सायबा रे तुझा बंगला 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 गसये, बंगला चुन्यानी रंगला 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 गसये.
चला, पिठोरी गौर आज आपल्याला पाहायला मिळाली की पिठोरी गौरीची गाणी बघा आपल्या सासूबाईने आणि आपली मावशी सासू गंगा मावशी या सुद्धा या पिठोरी गौरीची गाणी बोलण्यात तरबेज आहेत आणि अजून सुद्धा या नाचतायत. बघा, रात्रीचे दोन वाजलेले आहेत तरी सुद्धा या नाचतायत. पिठोरी गौरीची ही गाणी आणि नृत्य प्रकार आपल्याला पाहायला मिळालं. आपल्याला सुद्धा ही आवडली असतील तर कमेंट्स करा, आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा की आपल्याला पिठोरी गौरीची ही गाणी कशी वाटली आणि यांचा हा नाच कसा वाटला तो. आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला प्रथम Subscribe करा, लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद.
कृष्णा देवाचा हाताने लोणी बाजारात.